एक त्यांना आम्ही खाताय, ह्यांनी एवढी थोडी खाल्ली.
काय करून टन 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 टन.
खाते.
वाटेत वाटेत आहे, उचलून तिथे ठेवा.
हा इथं ठेव.
कोण नाही तिथे.
मग इथं नको घे ठेवू खाली.
खाली ठेवा ना. हे खायचं काढते असं खायचं. त्यांनीच आणला.
खाली काय हे कर ना.
ए काय आमचं दोघीचं ह्याच्यात नको,
कुणाला पाहिजे
फोटो
कुणाला पाहिजे?
तू?
फोटो फोटो काढायचा.
हा फक्त
फोटो काढायचा.
तुम्ही राहिला काही हात लावा
हा, बस हात लाव बस.
नाही.
आणि
हात लाव बाय.
लावा.
हा, इकडे बघ.
हातात घ्या ना असं खायला.
हे- हे- एक सारखं खातात रात्र दिवस सांगायचा.
नाही, असं तोंडात डोळा भरायचा.
हा
अशी माणसं अशा हा, ना, पाहुण्यांना असं घेऊन मारून घरात.
आला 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 आला.
ए तू पण प्लीज.
चप्पल काढून टाक. पायवाट थोडी स्लिपरी झाली, त्याच्यामुळे मग ते चप्पल अशी घातलीस ना तू ती अडकणार, चिपकते ऍक्च्युली खाली पायाला. हिरवीगार शेती बघ किती छान दिसते, मस्त मस्त. आज ग्रीनरी झाली पूर्ण. नमस्कार मित्रांनो, Aamhi kokankar या चॅनलमध्ये पुन्हा आपलं स्वागत करतो. तर वाजले सकाळचे, आता किती वाजले? नऊ वाजले असतील ना, नऊ साडेनऊ वाजले असतील. तर ॲक्च्युली झालं असं की आज आपला पार्टीचा जो चिकनचा पार्टीचा जो प्लॅन होता तो कॅन्सल झाला आहे, कारण आज शनिवार आहे आणि ऑलमोस्ट घरातले सगळेजण जे जेवण बनवतात आपल्या आत्या ते सगळेच आजारी आहेत. तर त्याच्यामुळे जेवण बनवणारं कोण नाही आणि खाणारे म्हटलं तर शनिवार आहे तर एखाद दोनच आहेत असे, त्याच्यामुळे प्लॅन आम्ही कॅन्सल केला आहे. फक्त आता आंघोळीचा प्लॅन केला आहे. फक्त जे लहान मुलं आहेत त्यांना खूप इच्छा होती, आपला वरद तर गावाला ह्यासाठीच आलेला होता आंघोळीसाठी खास. सो त्याचं चालू होतं कालपासूनच स्विमिंग स्विमिंग करायचं, तर त्याला आपण नेलं तिकडे. ते लोक गेलेत पुढे, इथे मागून मी आणि ऋतिका निघालो आहे. तर बघत असाल तुम्ही किती छान वातावरण आहे, एकदम हिरवंगार आहे एकदम. तर हे झालं की आपण संध्याकाळी गणपती काढणार आहोत पाचचा. आता ते शूट करायला कितपत मिळतंय बघूया, कारण गणपती आम्ही एकदम शांततेत नेणार आहे. यावर्षी काही आमच्याकडे वाजत गाजत नाही नेणार आहे. तर चला आता बघूया आपण थोडंसं ते पोरं आहेत ते एन्जॉय करतायत, त्याचा थोडासा व्हिडिओ काढूया आणि बघा तुम्ही पण मजा येईल तुम्हाला. काकी
आणि स्वर्ग गेला का आंघोळीला?
हो, तो काय जस्ट गेला आता पुढे, पप्पांसोबतच गेला तिकडे. हम्म
तुम्हाला नाहीच नेता येणार.
येईल येईल ये. <laughs> <laughs>
गेली माझी.
तर मित्रांनो, आमचं मॅन वर्सेस वाईल्ड चालू आहे. ॲक्च्युली खूप चिखल झालाय खाली आणि ऋतिकाची चप्पल खाली रुतली जाते. माझी चप्पल तरी बऱ्यापैकी आहे का, व्यवस्थित आहे. बघ ना हे. तर इथे आता आम्ही ओळखलं कसं की लोक गेलेत. इथे बघा खडूळ पाणी आहे ऑलरेडी. तर आम्ही थोडा अंदाज बांधला की आपली माणसं यातून इथूनच पुढे गेलेली आहेत. हां, निघाली, तुटली, शाबास. बघा शहरी चप्पलचं गावात काहीच काम नाही. इथे पण तिथे जागा नाही तशी, पाणी काय तेवढं साचलं नाही आहे, तिथे करू शकत नाही आपण. इथे ना लास्ट टाइम इथे घसरायला होतं सारखं. छोटे झरे हे का मित्रांनो, छोटे छोटे झरे जे डोंगरातून निघतात आणि पाणी एकदम शुद्ध असतं पिण्यासारखं. मित्रांनो इकडे बघा चप्पलाने जीव सोडलेला आहे ऋतिकाच्या. <laughs> तर आता अनवणी चालणं भाग आहे. चला, भीती वाटते खाली असं चालायला. काय लागतं? हे देव माझी, घे. नाही घे घे.
नको, ठीक आहे.
<laughs> चप्पल मोठी. तर मित्रांनो आपण आलेलो आहेत. हे बघा त्यांची किती मजा चालू आहे. होय, आलेले कपडे चालू
हा हा कपडे हा धुवायला लगेच.
गेले पण सेम व्हिडिओ असा, गेले पण असा सेम व्हिडिओ आहे.
हा हा तेच व्हिडिओ लगेच.
<laughs> काय करतायत रे? साफसफाई.
साबण आणलं बरी.
हे चले, हे आरोही, आरोही नाही हे, होय आरवी,
काका बनवतोय.
चल. <laughs> हे बघा, ये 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 इकडे या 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 वरतू. हे बघ, अगं तू पाणी ना, ते बघा तिच्या हाताला लागलाय तरी पण आपल्या पिशवी बांधून आली आहे. <laughs> पडशील रे. आपण केसाळ प्राणी झाला, केसाळ प्राणी. हे बघ दोघे जण एक साथ. ते भैया लोक असतात ना, सेम तसे झाले तुम्ही लोक.
खाली बस. हा, ये ये खाली ये, खाली ये, खाली ये, जा खाली, जा जा खाली जा, खाली जा. हा, ये ये खाली ये.
हे आरू इथे,
आरोही ना आरोही
आरवी, आरू बोल, आरू
ये.
ये इकडे. काल्ला.
थंड आहे, थंड आहे, थंड आहे पाणी.
ए हा हा ए हा हा चालले चालले. हा हा सुसू
काय बोलतो?
सुसू.
काय चावलं मग? चल.
जा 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 खाली जा. हा कर ना. हा टॉवेल कशाला पाहिजे?
उभा राहा, उभा राहा, उभा राहा, राहा उभा. उभा राहा. आबा, डोक्या डोक्या बसतो. डोक्या उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
अरे वा, असं कर असं कर असं कर, सलाम ये.
हा, काय? हा, सलामी दे, सलामी दे, वरदा.
दे दे सलामी दे. हा
डोक्या बसले दोघे. हो हो बरं.
हा, इकडे इकडे उभा राहा उभा राहा उभा राहा, सलामी उभा राहा. हा, अरे वा,
अंडी बोल, अंडी बोल, अंडी बोल, अंडी बोल, हा, बोल, बोल.
फोड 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 असं, ये असं फोड असं फोड. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. ही होते समीर घाणेकरची आंघोळ. साबण लाव चल.
आता साबण पाच मिनिटात. अरे काय साबण लावतो.
हे साबण पाण्यात टाकला तो उचल.
हा
हॅलो,
हा लावतोय.
पाठवतो पाठवतो
साबणच लाव,
साबण लाव, साबण लाव पहिला.
जखीम तुका घालू.
अच्छा, तिला पण ते मम्मी का बघ.
लाव लाव.
हा टाक पाणी.
अरे डोळा स्वप्नला, डोळा पाणी मार, पाणी मार. साफ कर, साफ कर, साफ कर. हा नाही.
तर मंडळी इथे बघा मजा करतात पोरं. आणि इथे आम्ही कालचा नाश्ता आणलेला होता, काल भजनला उरलेला होता भजनामध्ये, तो आणला आम्ही इथे. सकाळी आम्ही नाश्ता पण केला त्याचा आतमध्ये बसून. एवढी अजून राहिली आहे, कांदा आणायला पाहिजे होता ना.
ए अभय, सम्या, ए सम्या, बाबा पर्यंत.
चला चुकलो रे.
ए शिरा बाई, शिरा एक साबण एक
हम्म, हम्म, हम्म. उभा राहा, उभा.
चला आंघोळ झालेली आहे आमची सगळी, मस्तपैकी मजा केलेली आहे आम्ही अर्धा एक तास.
आपली माणसं उद्याला पाहिजे आपल्याला.
आता इथे कपडे घालून निघतो आम्ही, नाहीतर दरवर्षीप्रमाणे आम्ही इथे जेवायला बसलेलो असतो.
ए मयो इधर मैया गरम का.
हा गरम पाहिजे होता ना, गरमच आहे.
ए बाबू धर, बाबू धर, नंतर तू ए बरा रे संपल तुझ्या बाहेर धर
हम्म कालचा उरलेला प्रसाद आहे. हसतो बघ.
मू ए तो कुठला गाणं म्हणून मू
चांगलाच आवाज आला. आपण आता निघालो घरी परत. का नको दाता आता खाली मी हे काय काहीच नाही, हेच घालायचं, हे नाही घालणार आहे आता आतमध्ये, हे नाही ना. वाट टाकलेले कपडे आता जमा करतोय आम्ही.
उरे ते दाखवू. हा हा.
तर मित्रांनो झालं आपली आंघोळी वगैरे करून, जेवणाचं तर बेत नव्हता आपला, मजा आली. एक दीड तास आम्ही एन्जॉय केलं लहान मुलांनी सगळ्यांनी, तुम्ही बघितलाच असाल. तर आता ही व्हिडिओ आपण इकडेच थांबूया, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही घरी जाऊ, आराम करू. संध्याकाळी आपल्याला गणपती काढायचा आहे जसं सांगितल्याप्रमाणे, आणि काही वाजत गाजत तर न्यायचं नाही आहे. सो आज काय पळापळ तर नाही आपली. सो तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा, आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. आणि तुमच्या काही कमेंट्स असतील नेहमीप्रमाणे ते आज सांगत जा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओपर्यंत. <laughs> पडला पडला असता पडला असता परत आता. तर मित्रांनो भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. अरे मी पण पडलो असतो. चला तर तोपर्यंत नमस्कार. कारण वाट आहे काय ग, वाट आहे काय गाड, हा वाट आहे चिखलाची, आणि ते गाणं आहे ना ते तसं झालंय ते.
चिखलाची चिखलाची
सो
वाटते चालू
वाट आहे डोंगराची, वालबाई डोंगराची, असं ते गाणं आहे ते. हरकत नाही, मला तर आठवत नाही ते गाणं. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. कारण आता इथे आम्हाला खूप कसरत करत जायचं आहे. आता हे बघा इथे तुम्हाला इथे दिसेलच,
पडेल मी पडेल मी.
हळू आहे. <laughs> बाय बाय, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आम्ही जाता जाता पाऊस आलेला आहे जोरात. सो आता आम्हाला काय माहिती भिजावंच लागेल वाटतं थोडंफार. मी अजून टी शर्ट दुसरा घातलाय, काढला नाही ना.
हं.
आ खूप जोराचा पाऊस आलेला आहे. तू भिजतेस?
हा
घे मग तू घे, मी टॉवेल घेतो. थांबूया का जोरात दोन मिनिटं?
हो चालेल.
पुढे चल.
ते सगळं ओलं आहेत ना, म्हणून तुझी सगळी शेतीच तिथे.
मित्रांनो आम्ही आता इथून निघतोच होतो, पण पाऊस बघा किती मस्त आला जोराचा. आणि आम्ही काही छत्र्या वगैरे आणली, एकच आणली ना आता, बाकीच्यांनी कोणी आणलीच नाही ॲक्च्युली. आता आम्ही इथे थोडा वेळ थांबूया कारण भिजायला होत आहे.
ये.
हे बघा मी कसा राहिलोय एकदम. <laughs> मी गेलो पूर्ण <laughs> बिळातून लपल्यासारखे बाहेर आले. थांब ना, आपण जायचंय का?
नाही थांबूया.
थांबूया तर काय चालला नाही मिळत आहे.
आता रील करा, आता रील करा.
हे काय आहे? व-
हा म्हणताय.
शूटिंग काढून घेत होतो आमची.
हम्म बायकोला ऐकायचं होता आवाज कसला येतोय, तर सांगतो ते हंड्याचं आहे ना.
हो काय? डेग डेग आहे ती डेग.
ते खालचा आणि तो वेगळा सेट असतो ना, का एकच आहे?
हो, खालचा आहे ना दुसरा.
मग ते जॉईन कसं करतात?
जॉईंट भट्टीच होती.
आपल्याकडे भट्टी आहे का सगळा?
हो, हे मुसलमानी डेग आहे आणि हे आपले लोक वापरतात.
हा हे वाले.
हा मस्त आहे.
ते अजून पॉलिश करून ठोकायचे फक्त, पॉलिश करून बाकी ठोकायचं राहणार.
हम्म.
अच्छा
ठोकायची आहे.
तयार आहे ते. मध्ये आजारी पडले म्हणून ते राहिले, पण त्याला आता अर्जंट हे पाहिजे.
हां अच्छा,
सहा सात नग फक्त हे पाहिजे.
ते ठोकून काय करत?
ही लहान साईज आहे.
हां
बाकी आता उद्या होईल ती एवढी साईज होईल, नंतर होईल ती ह्याच्यापासून थोडीशी मोठी आहे.
अच्छा अच्छा, ह्याला काय म्हणतात आपण?
अच्छा.
हंडी ना? काय
हा, ते हंडीसाठी वापरतात, बिर्याणीसाठी
हां हां
हा बिर्याणी.
मोहम्मदन लोक. आणि हे आपले जेवण वगैरे करायला.
अच्छा हां,
पण हे लोक आता तिकडे बाहेर जातो आणि माल आमचा तिकडे मुंबईमध्ये जातो. हा,
मग ते जॉईन करायला काय वापरतो आपण?
डाग वापरतो.
डाग करतो ना.
हम्म.
अच्छा, हे असं ती वाली डिझाईन तशी येते.
हा, ती तिकडची आहे ना, त्यातली होईल ती.
हा.
आणि
<laughs>
मग एक हंडा बनवायला किती दिवस लागतात एक बनवायला?
एकच एकच चार वाजेपर्यंत होईल.
हां,
आत्ता चार वाजेपर्यंत होईल.
मग असा हा गोलच असतो काय? असा गोलच असतो आधीपासून?
दाखवतो तुला. प्लेट येते प्लेट.
प्लेट असते. थांब, नाही नाही थांब ना, दाखवून आलो. ते काय आपलेच आहेत. नाही या ना, इथे दाखवा, इथे दाखवा. वर नाही ना, फक्त दाखवा एकच. अच्छा, ही पूर्ण प्लेट तुम्ही तशी ठोकून ठोकून हे करता?
हम्म.
हे शपथ,
बापरे.
त्याच्यात गेज बीज असेल ना?
हो मग.
अच्छा, बरोबर आहे. मग आपण तुम्ही आणायला जाता की येतो कोण घेऊन?
पाठवतो व्यापाऱ्यांना, तयार झाले की पाठवायचे.
हो का? किती किती वर्षापासून करताय तुम्ही? चला, नाही निघतो निघतो जरा आहेत तिकडे.
आता मार्केटला गेले ते आता आले ना.
अच्छा अच्छा, तिकडे काय?
हो, तो चिंता.
चला अण्णा.
हा, बाय.
तर तर मंडळी, आता आपण घरी आलो आहोत आणि आपला सगळा कार्यक्रम संपलेला आहे. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा. आज आपल्याकडे पार्टी काही नव्हती, सगळं फक्त आंघोळ केली आम्ही आणि जेवण खावण्याचं काय नाही ठेवलं, कारण सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टीमध्ये फक्त आता कसा उपास होता सगळ्यांचा, त्याच्यामुळे सगळं कॅन्सल केलं आम्ही. सो मजा आली, आम्ही आंघोळी केली तर थोडं फ्रेश वाटलं.
हा, छान वाटलं, छान वाटलं.
तू केलीस ना रे?
हा, अरे बावट माणसा, मी घरी येऊन परत करणार होतो म्हणून तिथं नाही केली. मला गरम पाणी लागतं.
अच्छा,
शॅम्पू लागतो मला.
हा, शॅम्पू लागतो वेगळा.
<laughs> शॅम्पू सोबतच.
हा, आणि बायको आंघोळ घातल्याशिवाय मी करत नाही.
सो बायको आता नाही तर मी येऊ का?
हा, नाही नको नको.
<laughs> तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
ओके, सबस्क्राईब करा, लाईक करा.
चॅनलमध्ये लाईक सब नवीन हां चॅनलमध्ये नवीन असाल तर
आणि जमलं तर पूर्ण भाग.
हा, करा.
लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. व्हिडिओ नक्की बघा.